नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 7 डिसेंबर 2024, वार शनिवार. आजच्या चाळीसगावचा म्हैस बाजार मी दाखवतोय मित्रांनो. माझं नाव आहे राहुल पाटील आणि महाराष्ट्र बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आजचा जो म्हैस बाजार आहे मी तुम्हाला दाखवतोय, तर म्हशी भरपूर आलेले आहेत. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर आपण चाळीसगावला व्हिजिट करू शकता. चाळीसगावचा बाजार जो आहे तो आठवडी बाजार आहे मित्रांनो. दर शनिवारी बाजार हा भरत असतो आणि तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील, विक्री करायची असेल तर या बाजाराला आपण येऊ शकता. या बाजाराला बरेच व्यापारी असतात छोटे मोठे आणि काही शेतकरी बांधव पण आपल्या म्हशी विकण्यासाठी या ठिकाणी येतात. तर चला मग आपण एक एक करून जाणून घेऊ शेतकऱ्यांकडच्या म्हशींची काय किंमत येतात. दादा, विक्री का? काय किंमत लावली याची?
1,60,000.
1,60,000. गाभण आहे का? किती दिवस गेल जनायला? 8-10 दिवसात जनेल जाईल का? बघा मित्रांनो, दाताला कशी? नवी आहे का?
दुसरा आहे.
दुसऱ्या वेताचे राहणार आहे का आता जनली तर? तर मित्रांनो, दुसऱ्या वेताची राहणार आहे. बघू शकता आपण, क्वालिटी चांगली, मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. दुधाची काय आयडिया सांगता येईल का? म्हणजे पहिला 8-8 दिलेलं आहे का?
8-8 दिले पहिला.
तर एक वेळचं 8-8 लिटर दिलं म्हणजे दोघं वेळच्या 16 लिटर, दोघं वेळला 16 लिटर दिलेलं आहे मित्रांनो. आधी चांगला चारा पाणी जर दिला तर दूध पण वाढू शकतं. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, मोठ्या मापाची. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नंबर देणार आहे मित्रांनो, त्या नंबरवर संपर्क करून म्हैस खरेदी करू शकता मित्रांनो. एकच म्हैस आणली आहे का काय? तर फोन नंबर सांगा बरं का तुमचा.
95 29 59 94 94 44 91.
95 29 59 94 44 91. काय नाव तुमचं?
संतोष पवार.
संतोष पवार. तर मित्रांनो, नंबर घेतलेला आहे, बघू शकता क्वालिटी कशी, क्वालिटी छान आहे, मोठ्या मापाची होती. काय किंमत काय हो
नजरफा नजरफा लक्झरी.
म्हशीची किंमत?
1 लाख.
1 लाख का? दाताला किती?
हा.
दाताला
या जोडीला देऊन टाक. यांचा हवाला मी घेऊन घेतो. पैसे असले तरी ते नसले तरी देऊन टाक यांना.
का हो?
ते मी येतो.
किती दिवस गेल जनायला?
काय 8-10 एक दिवस.
10 एक दिवस का? 10 एक दिवस. किती वेताची राहील जनेल तर?
माझा माझा बी नेमन वेळ काढ.
हो का?
काय झालं?
कितव्या वेताची राहणार आहे जनेल तर?
आता तिसऱ्या तिसऱ्या.
तिसऱ्यात आहे का? मित्रांनो, गिराईक आलेलं आहे बघा.
काय किंमत सांगितली रे बेटा? काय सांग वहिनी सांगू राहिला.
तुम्ही हा करा ना.
90,000 रुपये सांगितले.
नाही हो मामी.
मित्रांनो, म्हशीची क्वालिटी चांगली आहे बघा.
नाही.
बोलू द्या मामा.
निको निको निको, तुमचा माल आहे. काय बोललो बाबा मी? तुमचा माल आहे ठीक का बाबा?
लक्झरी अजून 10 दिवसात अशी बनेल ना. काय? थोडीशी अशी म्हणून अशी राहिली असती तर 1 लाखाच्या वरच जिंकली असती तिला. हा हा, 1100 म्हणूनच तिचे 10,000 कमी.
दादा
कधी रे, काय सांगितलं तुझा एकच?
तुम्ही घ्या ना तिकडं मामा, घ्या ना, बोला तर.
काय म्हणतो, काय म्हणतो तो?
ये म्हणायला घ्या बागत भाऊ.
कुठली? वहिनी
हा.
कुठली?
मायला जराशी सरळ राहिली ती. नांदच तुला गुलाला टाकला असता.
म्हशी.
97 67 78 40 53.
97 67 78 40 53. काय नाव तुमचं?
संदीप मोहिते, राहणार जोगलखेडे.
संदीप मोहिते. तर मित्रांनो, नंबर घेतलेला आहे. चौरखेडे, जोगलखेडे, जोगलखेडे पारोडाचे आहेत मित्रांनो.
जोगलखेडे, जोगल, पारोळा तालुका.
जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर त्यांचा नंबर घेतलेला आहे. या नंबरवर संपर्क करून आपण म्हैस खरेदी करू शकता. म्हैस चांगली, क्वालिटी चांगली आहे म्हशीची. 10 एक दिवस घेणार आहे जणायला, तिसऱ्या वेतात राहणार आहे. बघा, क्वालिटी छान आहे. काय कशी किंमत लावली? 95,000. गाभण आहे ना? किती दिवस घेईल?
काय दिवस?
10 एक दिवस घेणार आहे का? किती वेळ येतात राहील? किती वेळ येतात आहे? पहिल्यातच राहणार आहे का? बघा मित्रांनो, पहिल्याच राहणार आहे. गाभण आहे, 10 एक दिवस घेणार आहे. क्वालिटी चांगली म्हशी. फोन नंबर सांगा बरं का तुमचा.
95 61
95 61 29 1440.
14 46.
काय नाव तुमचं?
बंटे भाऊ.
बंटी भाऊ. तर मित्रांनो, नंबर घेतलेला आहे. जर म्हैस तुम्हाला आवडत असेल, खरेदी करायची असेल तर आपण खरेदी करू शकता मित्रांनो. काय किंमत लावली?
75,000 बोल.
75,000. किती दिवस घेईल जाणायला?
गाभन है, अभी 8 एक दिन लेंगे.
8च दिले का? बरं. दातालाही दात को कैसे?
पूरी.
पूरे है क्या? दूध की कुछ आइडिया बोलेंगे?
अभी गाभन है, 4 8-9 लीटर को मत नहीं रहेंगे.
नहीं, अंदाज 7-8 लीटर के. तर मित्रांनो, बघू शकता, 7-8 लिटर दूध सांगताय अंदाजे. गाभण आहे, 8-10 दिवस घेणार आहे. क्वालिटी चांगली. फोन नंबर सांगता का बरं?
98 30.
98 30 97 30 77 33 49.
97 30. 77 33 49. 49.
तर मित्रांनो, बघू शकता म्हशीची क्वालिटी. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवतो.
काय किंमत लावली? कितीला आहे किंमत? काय सांगताय म्हटलं?
नाही, अजून नाही झाली किंमत. किंमत नाही झाली अजून तिची किंमत.
नाही, 60 का?
हा.
बच्चा वारलाय का तिचं?
वच वारलेलं आहे.
2 दिवस झाले बच्चा वाराला.
किती दूध आहे? 3-3 लिटर दूध आहे का? दोघं वेळेला 6-6 लिटर. बरं, किती वेताची होती? किती वेताची होती?
हा, दुसऱ्या दिवशी.
किती वेताची होती म्हटलं? दुसऱ्यातच होती का? बरं, 60,000 आहे मित्रांनो. एका वेळेला 3 लिटर दूध देते. चांगली आहे म्हैस, छोट्या मापाचे पण चांगले आहे. घरगुतीसाठी वापरण्यासाठी आपण घेऊ शकता. चाळीसगाव बैल बाजारामध्ये आलेले आहेत. गाव कोणतं आपलं?
पाचोरा.
पाचोऱ्याचे आहेत का? फोन नंबर सांगा बरं का.
9172 119976.
9172 119976. काय नाव तुमचं?
शंकर प्लाटकर.
तर मित्रांनो, नंबर घेतलेला आहे, या नंबरवर संपर्क करून म्हैस खरेदी करू शकता. म्हैशीची क्वालिटी चांगली आहे, आपण नक्की खरेदी करू शकता मित्रांनो. जास्त मागणी 60,000 सांगताय, त्याच्यात पण व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल जर घ्यायचे असेल तर.
राहिने को काय तू राहिने को.
काय रो, काय किंमत?
तिची 85,000.
हा, 85. किती दिवस गेल जनायला?
8 एक दिवस घेईल.
8-10 दिवस गेल का? किती वेळ येतात ते?
दुसऱ्यात.
दुसऱ्यात का? दाताला
अर्धा तवारीला आहे.
करदात आवारीला आहे का? दुसऱ्या वेतात आहे. काय अंदाजे सांगता येईल का दूध किती दिलं तर?
दूध देते ते 5-5.
5-5 का? म्हणजे दोघं वेळेला 10 लिटर.
10 लिटर.
कोणतं गाव आपलं?
आपलं तिकडे पाचोरा.
पाचोऱ्याचे आहेत का? फोन नंबर सांगा बरं.
नंबर बोर्ड 7498 135236.
7498
135236.
135236. तर मित्रांनो, नंबरवर संपर्क करून घेऊ शकता. बघा, चांगली आहे म्हैसीची क्वालिटी चांगली आहे.